तुझी काय चूक आहे माहिती आहे तुला? तू स्वतःपेक्षा या समाजाला आवजतोस, महत्त्व देतोस आणि कोणतेही पाऊल उचलताना चार लोक काय म्हणतील याचा निरर्थक विचार करतोस. करतोस ना? मग आता नेमकं काय करायचं हे शांतपणे समजून घे. सर्वात आधी या लोकांचा विचार मनातून पूर्णपणे काढून टाकायचा, कारण ही लोक, हा समाज तुझ्या ताटात भाकरी वाढायला येत नाही, ती तुलाच कमवावी लागते. म्हणून कोणतेही काम करताना ते जर तुला पटत असेल, त्यातून जर निरर्थक आनंद मिळणार असेल तर ते खुशाल स्वीकार. ते काम करून त्यातून तुला किती धनप्राप्ती होणार आहे याचा विचार करत बसू नकोस. जर तुझं मन त्या कामात रमेल तर लक्ष्मी आपोआप तुझ्या पदरात पडेल. पण काम करताना ते मात्र प्रामाणिकपणे कर. तुझ्या अंतरात्म्याचा आवाज कधीही लोप पावू देऊ नकोस. आणि मग बघ, तू निव्वळ प्रगतीपथावर संचार करशील. आणि भीती वाटलीस तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.